नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत पाहणे आवश्यक आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर प्लीज आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व आपले लवकरात लवकर 70,000 सबस्क्रायबर पूर्ण करून द्या. आजची पहिली कथा महाराष्ट्रातल्या पुण्यातील आहे. ही घटना 2025ची आहे. 6 जुलैची संध्याकाळ. पुणे शहरातील सगुना सखोल रोडवर वाहतूक सामान्य चालू होती. लोक दिवसभराच्या थकव्यानंतर घरी परतत होते. त्याचवेळी स्कूटरवर बसलेले 50 वर्षीय शाळा संचालक अजित कुमार घरी जात होते. अचानक गोळी झाडली. रस्त्यावर गोंधळ उडाला. स्कूटर डगमगून जवळपास 10 फूट दूर पडली. लोकांनी पाहिले की अजित कुमार जमिनीवर वेदना भोगत आहेत. थोड्याच वेळात त्यांचा मृत्यू झाला. पाहता पाहता तिथे गर्दी जमली. काही लोक अजित कुमारांना रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न करू लागले. या दरम्यान कुणीतरी पोलिसांना माहिती दिली. थोड्याच वेळात पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि तपास सुरू केला. दुसऱ्या दिवशी ही बातमी शहरातील प्रत्येक वृत्तपत्राच्या मुख्य पृष्ठावर होती. पुण्यातील प्रसिद्ध शाळा संचालकाची सार्वजनिक गोळीबार करून हत्या. आता पोलिसांसमोर सर्वात मोठा प्रश्न हा होता की अजित कुमारांचा शत्रू कोण होता? कोण त्याच्यावर इतका रागावला होता की त्याने सार्वजनिक गोळी झाडली? जेव्हा पोलिसांनी सखोल तपास सुरू केला तेव्हा हळूहळू एक कहाणी समोर येऊ लागली. एक अशी कहाणी जिथे परिश्रम, यश, मत्सर आणि वैर यांचे धागे एकमेकांत गुंतले होते. अजित कुमार पुण्याच्या खगोल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुस्तफापूरचे रहिवासी होते. अजित कुमार एका सामान्य कुटुंबातून होते, पण त्यांचे स्वप्न मोठे होते. परिश्रम करून त्यांनी एक खाजगी शाळा उभारली, जी हळूहळू त्या भागात प्रसिद्ध झाली. मुलांना शिकवणे, पालकांना भेटणे आणि शाळेचा विकास करणे हेच त्याचे दैनंदिन जीवन होते. त्यांची पत्नी रीता, जी 43 वर्षाची होती, तीही शाळेची काही कामे पाहत होती. बाहेरून दोघे पाहिल्यास एक आनंदी जोडपे वाटत होते, पण घरातील परिस्थिती वेगळीच होती. नात्यातील भेगा खोल झाल्या होत्या. रीताचे जीवन चित्रपटापेक्षा कमी नव्हते. तिचे आधीच लग्न झाले होते. ती एका मुलाची आई होती, जो तिच्या पहिल्या पतीकडे राहत होता. जवळपास 15 वर्षापूर्वी रीताची भेट अजितसोबत झाली होती. अजित वयाने तिच्यापेक्षा मोठे होते, पण समजदार आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर होते. रीताला अजितमध्ये आपुलकी आणि सुरक्षित जीवन दोन्ही दिसले. काही भेटीनंतर ती अजितकडे आकर्षित होऊ लागली. अजित पुन्हा लग्न करू इच्छित नव्हते, म्हणून त्यांनी काही महिने रीताच्या गोष्टींकडे दुर्लक्ष केले. पण तेही माणूस होते. एकटेपणा कधीकधी त्यांना त्रास देत असायचा. हळूहळू त्यांनीही रीतामध्ये रस दाखवायला सुरुवात केली. रीताला हेच हवे होते. एके दिवशी तिने धैर्य करून अजितना आपल्या घरी चहासाठी बोलावले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता दोघे घरात बसून चहा पीत एकमेकांबद्दल खूप बोलत राहिले.
वेळ कधी निघून गेला कळालंच नाही. जेव्हा बाहेर अंधार पडला तेव्हा अजित म्हणाले, आता मला निघायला हवं. त्या रात्री रीताने अजित बाबूंना घरी राहण्यास सांगितले. सांगण्याची गरज नाही, त्या रात्री अजित रीताच्या घरी राहिले आणि दोघांमध्ये ते सर्व काही घडले ज्यांची त्या दोघांनाही गरज होती. यानंतर रीता दररोज अजितच्या घरी येऊन रात्री राहू लागली. त्यामुळे दोघे लवकरच एकमेकांचे इतके दिवाने झाले की त्यांनी एकमेकांशी लग्न केले. लग्न झाले, पण समाजाने या नात्याला कधीच पूर्णपणे मान्यता दिली नाही. अजितच्या कुटुंबाला हे नाते मान्य नव्हते. तरीही अजितांनी रीताला स्वीकारले, घर दिले, मान दिला. पण वेळोवेळी नाते बदलू लागले. लोभ, असुरक्षा आणि शंकांनी सर्व काही बिघडवले. अजितकडे शाळेची मालमत्ता, जमीन आणि चांगली बचत होती. रीताला नेहमी भीती वाटत असे की जर अजितचे काही झाले तर त्याची संपत्ती त्याचा भाऊ बहिणीमध्ये किंवा मुलामध्ये वाटली जाईल. म्हणून तिला हवं होतं की सर्व काही तिच्या नावे व्हावे. जेव्हा तिने अजितशी ही गोष्ट केली तेव्हा अजित म्हणाले, असं होऊ शकत नाही. माझी संपत्ती मुलांसाठी आहे. तू काळजी करू नकोस. जर मी राहिलो नाही तर मुलांनी तुझी काळजी घेतील. पण रीताला यावर विश्वास नव्हता. तिच्या हट्ट आणि भीतीमुळे घरात भांडणे वाढू लागली. रीताने अनेक वेळा मालमत्ता आपल्या नावे करण्याची गोष्ट काढली, पण अजितनी टाळाटाळ केली. ही बात रीताच्या अंतःकरणात आगीप्रमाणे जळत राहिली. पोलिसांच्या तपासात जे समोर आलं ते कोणालाही अस्वस्थ करणारं होतं. रीताने स्वतःच्या पतीच्या हत्येची योजना महिन्यापूर्वीच केली होती. यासाठी तिने घराच्या चालकाला आपल्या मायाजाळात अडकवले. जेव्हा ती घरी एकटी असायची तेव्हा चालकाला आपल्या बेडरूममध्ये बोलवत असे. ड्रायव्हरवर ती पैसाही खूप उधळत असे. म्हणून जेव्हा तिला दिसलं की ड्रायव्हर आणि तिच्या ताब्यात आला आहे, तेव्हा एके दिवशी तिने त्या ड्रायव्हरला सांगितलं की तिला अजितपासून मुक्ती हवी आहे. ड्रायव्हरने प्रथम नकार दिला, पण मग लोभात आला. तो एका स्थानिक गुंडाबरोबर मिळाला आणि 1 लाखच्या बदल्यात तो अजितची हत्या करण्यासाठी तयार झाला. यासाठी रीताने 3 लाख रुपये आगाव दिले. उरलेले पैसे काम पूर्ण झाल्यानंतर देण्यात येतील. योजनेची प्रत्येक दोरी रीताच्या हातात होती. कुठे मारायचे, केव्हा मारायचे, कसं सुटायचं, सर्व आधीच ठरलेलं होतं. आणि तो दिवसही आला जेव्हा गुंडांना काम पूर्ण करायचं होतं. ती 6 जुलैची रात्र होती. अजित शाळेतून निघून स्कूटरवर घरी परतत होता. घड्याळात 8:30 वाजले होते. सगुना खगोल रोडवर रस्त्यावरील दिवे पेटले होते. वाहतूक हलकी होती. अचानक मागून बाईकवर 2 लोक आले. एकाने अजितना जवळून पाहिले, हेल्मेट घातले होते. दुसऱ्याने पिस्तूल काढले. गोळी अजितच्या डोक्यात लागली, ते तिथेच कोसळले. बाईकसवार पळून गेले आणि रस्त्यावर फक्त सन्नाटा पसरला होता. हत्येनंतर रीताने सर्वप्रथम पोलिसांना फोन केला. ती रडत म्हणाली, माझ्या पतीला मारले गेले. मला शंका आहे, माझ्या माजी पतीने हे सर्व केले.
खगोल पोलीस ठाण्याने सुरुवातीचा तपास त्या दिशेने सुरू केला, पण लवकरच अजितच्या भाऊने या हत्याकांडात वेगळी FIR दाखल केली, ज्यात त्याने सांगितले की आम्हाला शंका आहे की या हत्येत रीताचा हात आहे. आता पोलिसांसमोर दोन विरोधी विधाने होती. एक पत्नी जी स्वतःला बळी म्हणत होती आणि दुसरा मृताचे कुटुंब जे तिला खुनाचे आरोपी म्हणत होते. तपास पुढे चालला. पोलिसांनी सगुना रोड आणि शाळेच्या आजूबाजूचे CCTV footage तपासले. फुटेजमध्ये दिसले, अजितच्या शाळेजवळून काही वेळ आधी एक स्कूटर आणि बाईक जवळून गेली. बाईकवर दोन संशयास्पद तरुण होते. याशिवाय पोलिसांनी जेव्हा अजित आणि रीताच्या मोबाईलच्या कॉल डिटेल काढल्या तेव्हा धक्कादायक सत्य समोर आलं. हत्येच्या अगदी एक तास आधी रीताने आपल्या चालकाला कॉल केला होता, ज्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये अनेक वेळा बोलणी झाली. यामुळे शंकेच्या आधारावर चालकाला अटक करण्यात आली. प्रथम तो नाकारला, नंतर मान खाली घातली. त्याने कबूल केले, मॅडमनेच सांगितले होते की सरांना संपवून टाका. गुंडांना 10 लाख रुपये देणे होते, 3 लाख मीच पोहोचवले होते. City SP पश्चिम भानू प्रताप सिंग यांच्या देखरेखीखाली पोलिसांनी रीता आणि चालक दोघांना अटक केली. चौकशीत रीता प्रथम रडली, मग म्हणाली, मी जे केले ते परिस्थितीने करवून घेतले. तो मला सोडणार होता आणि मग सर्व मालमत्ता आपल्या भावांना देण्याची गोष्ट करत होता. पोलीस अधिकाऱ्यानुसार रीताने ही योजना फार चतुराईने रचली. स्वतःला ती पीडित पत्नी दाखवून पोलिसांची दिशाभूल करू इच्छित होती, पण पुरावे आणि साक्षीदारांनी तिला उघड केले. तपासात एकूण 5 लोकांचा सहभाग असल्याचे समोर आले. चालक आणि पत्नी अटक आहेत, पण गुंड आणि 2 सहकारी अजूनही फरार आहेत. तुकड्या सतत छापे टाकत आहेत. आजची दुसरी कथा महाराष्ट्राची आहे. ही घटना 2014ची आहे. शबाना परवीन सब इन्स्पेक्टर बनू इच्छित होती, म्हणून BA करून ती पूर्ण लग्नाने तयारी करू लागली. तिचे वडील अस्लम खान ही प्रत्येक टप्प्यावर तिचा साथ देत होते. जेव्हा maharashtra police सब इन्स्पेक्टरची भरती निघाली तेव्हा शबानाने अर्ज भरला. तिने परिश्रमाने परीक्षा दिली, पण जेव्हा निकाल आला तेव्हा तिचे नाव यादीत नव्हते. हे पाहून शबाना खूप निराश झाली. मुलीचे उदास चेहरे पाहून असलेला तिला धीर दिला आणि पुन्हा परीक्षेची तयारी करण्यास सांगितले. परवीनने पुन्हा परिश्रम सुरू केले, पण दुर्दैव यावेळीही ती पास होऊ शकली नाही. सलग 2 वेळा अपयश आल्यानंतर परवीनचा संतोष तुटला. वडिलांनी खूप समजावले, तिला पुन्हा प्रयत्न करण्यास सांगितले, पण यावेळी परवीनमध्ये पुन्हा प्रयत्न करण्याची हिंमत शिल्लक नव्हती. परवीन आता 20 वर्षापेक्षा मोठी झाली होती. वडिलांना वाटू लागले की आता तिचे लग्न करून दिले पाहिजे. जर ती फक्त नोकरीच्या भरोश्यावर बसून राहिली तर लग्नाचे वय निघून जाईल. तसंही लग्नानंतर ती आपल्या पतीच्या घरी राहून तयारी करू शकत होती. याच विचाराने अस्लम खान परवीनसाठी मुलगा पाहू लागले. काही प्रयत्नानंतर त्यांना राजस्थानच्या कोट्यात अफसर खान नावाचा मुलगा मिळाला. अफसर सभ्य खानदानातून होता आणि स्वतःचा व्यवसाय करत होता. अस्लमला वाटलं की परवीन त्याच्यासोबत आनंदी राहील, म्हणून अफसर खानच्या घरच्याशी बोलून त्यांना शबाना परवीनचे लग्न त्याच्याशी लावून दिले.
लग्नानंतर परवीन आपल्या गृहस्थीत रमली. एक वर्षानंतर तिने मुलाला जन्म दिला. आई बनल्यानंतर तिच्या जबाबदाऱ्या आणखीनच वाढल्या. ती घर आणि कुटुंबात व्यस्त होती, पण पोलिसांचा पोशाख घालण्याचे तिचे स्वप्न अजूनही अधुरे होते. याच स्वप्नामुळे ती वारंवार इंदूरला ये-जा करू लागली. जेव्हा अफसर खान तिला कारण विचारत असे, परवीन असंच म्हणत की ती पोलीस सब इन्स्पेक्टरच्या तयारीच्या निमित्ताने इंदूरला जाते. हळूहळू तिचे इंदूर जाणे वाढू लागले. अफसर खानला हे योग्य वाटले नाही. त्याला वाटले की आता जेव्हा घरात कशाची कमी नाही, पैसाही आहे, तर ही मुलगाही आहे, तर नोकरीची गरजच राहिली नाही. त्याला हवं होतं की परवीन आता आपल्या घरपरिवारातच आनंदी राहील. पण परवीन आनंदी नव्हती. तिचं मन अजूनही पोलीस नोकरीत होतं. ती आपल्या हट्टावर अडकली आणि याच गोष्टीवरून घरात दररोज भांडण होऊ लागली. दोघांमध्ये ताण वाढला. अफसर खानने अनेक वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, पण परवीन मानली नाही. जेव्हा अफसरने जास्त अडथळा केला तेव्हा परवीनने सांगितले की आता त्यांचा संबंध चालू शकत नाही, म्हणून तिला हवे आहे की अफसर तिला घटस्फोट देऊन मुक्त करेल. अफसर खान आपले बसलेले जीवन तुटताना पाहून खूपच व्यथित झाला. त्याला समजेना झाले की काय करावे. मग त्याने आपल्या सासऱ्यांना अस्लम खानांना फोन केला. अस्लम त्वरित कोट्यात पोहोचले आणि मुलीला समजावण्याचा प्रयत्न केला, पण परवीन आपल्या निर्णयापासून हलली नाही. शेवटी अफसर खानला घटस्फोट द्यावा लागला. घटस्फोटानंतर परवीन आपल्या 5 वर्षाच्या मुलाला घेऊन वडिलांच्या घरी उज्जैनला परतली. वडिलांच्या घरी आल्यानंतर ही परवीनची ती स्थिती. ती रोज सकाळी इंदूरसाठी निघून जात असे आणि उशिरा रात्री परत येत असे. हे अनेक दिवस चालू राहिलं. एके दिवशी अस्लम खाननी विचारलं की ती दिवसभर कुठे राहते. परवीनने सांगितले की तिने महाराष्ट्र पोलिसातील सब इन्स्पेक्टरची परीक्षा दिली आहे आणि लवकरच तिला ती नोकरी मिळणार आहे. अस्लमला विश्वास तर नाही, पण त्यांनी काही बोलले नाही. काही दिवसानंतर परवीन घरी आली आणि सांगितले की ती पोलीस परीक्षा उत्तीर्ण झाली आहे आणि आता सब इन्स्पेक्टर बनली आहे. अस्लमांना विश्वास बसला नाही, पण जेव्हा एके दिवशी परवीन पोशाख घालून घरी पोहोचली तेव्हा ते हैराण झाले. परवीन हसत म्हणाली की बाबा पहा, मी पोलीस बनले आहे. माझ्या खांद्यावर 2 तारे चमकत आहेत. आनंदाने अस्लम खानच्या डोळ्यात पाणी आले. त्यांच्या तोंडून शब्द निघत नव्हते. परवीनने त्वरित आणलेल्या मिठाईच्या डब्यातून एक तुकडा मिठाई त्याच्या तोंडात घातली आणि म्हणाले की बाबा, पोलीसच्या पोशाखात मी कशी दिसते. अस्लमने अल्लाचा शुक्रिया मानताना म्हटले की त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यांची मुलगी खूप सुंदर दिसत आहे. यावेळी तुझी पोस्टिंग कुठे आहे? परवीनने सांगितले की सध्या ती इंदूरच्या DRP लाईनमध्ये आहे आणि लवकरच कुठल्या तरी ठाण्यात पोस्टिंग होईल. एक वर्ष ड्युटी इंदोरमध्ये राहील, त्यानंतर उज्जैनमध्ये बदली होईल. तोपर्यंत तिला उज्जैनहून इंदोरला ये-जा करावी लागेल आणि गरज पडल्यास तिथे राहावे लागेल. यानंतर अस्लम खान संपूर्ण मोहल्ल्यात मिठाई वाटू लागले. आता सर्वांना कळाले की परवीन सब इन्स्पेक्टर बनली आहे. लोक तिची उदाहरणे देऊ लागले आणि खरंच हे उदाहरण देण्यासारखेच होते. एक सामान्य घरातील मुलीचे लग्न आणि एका मुलाची आई बनल्यानंतर पोलीस बनणे ही काही लहान गोष्ट नव्हती. परवीन रोजाना बसमध्ये इंदूरला जात असे आणि उशिरा रात्री घरी येत असे. कधीकधी ती येत नसे तर फोन करून सांगत असे की आज ती घरी येऊ शकणार नाही. ती सब इन्स्पेक्टर बनल्यानंतर घरातील सर्व वाहनावर पोलिसांचा लोगो लावण्यात आला होता, जेणेकरून तपासणीत कोणी पोलीस त्यांना त्रास देऊ नये. एके दिवशी परवीन आपल्या दोन सहकाऱ्याबरोबर रस्त्यावर वाहनाची तपासणी करत होती. तेव्हाच तीन तरुण एका मोटरसायकलवर येताना दिसले. परवीनने त्यांना थांबण्याचा इशारा केला, पण ते बाईक हळू करत नव्हते. परवीनला समजण्यास वेळ लागला नाही की त्यांचा थांबण्याचा हेतू नाही. ती त्वरित सतर्क झाली आणि जशी मोटरसायकल तिच्या जवळ आली, तिने जोरात लात मारली. त्यामुळे तिघ्या सवारासह मोटरसायकल खाली पडली. तिघे तरुण उठून उभे राहिले. परवीनने मोटरसायकल चालवणाऱ्या तरुणाचा कॉलर धरला आणि विचारले की जेव्हा मी थांबण्याचा इशारा केला तेव्हा तुला दिसले नाही का? तरुणाने सांगत म्हटले की तो ठाणा महूचा शिपाई आहे आणि आज सुट्टीवर मित्राबरोबर फिरायला आला होता. त्याने आपले नाव गुरुदेव सिंग चहल सांगितले आणि म्हटले की तो DRP लाईनमध्ये राहतो, तुम्ही फोन करून खरं विचारू शकता. परवीनने त्याला सोडण्याऐवजी दोन जबरदस्त थप्पड मारून सांगितले की पोलिसाचा वेश धारण करून हे जो कायदा मोडतो त्याला सोडले जाणार नाही. तिने चेतावणी दिली की जर पुन्हा कशाही प्रकारे कायद्यासोबत खेळ करताना दिसला तर सरळ सरळ हवालात टाकेल. आपले गाल सहवालत गुरुदेव म्हणाला की मॅडम, तुम्हाला माहिती झाल्यानंतर तुम्ही मला मारले हे योग्य झाले नाही. एकतर कायदा मोडतो, वरती डोळे दाखवतो, आता चुपचाप निघून जा, नाहीतर ठाण्यात नेईल, मग कळेल कायदा मोडण्याचा निकाल काय होतो. परवीन रागाने म्हणाली. गुरुदेव सिंगने मोटरसायकल उचलली आणि सहकार्याबरोबर निघून गेला. पण यानंतर जेव्हाही त्याचा सामना परवीनशी होत होता तो रागाने तिला पाहत होता, जणू संधी मिळताच बदला घेईल. परवीनही त्याला तीक्ष्ण नजरेने पाहत असायची. अशीच घटना 27 मार्च 2014 रोजी घडली. एके दिवशी परवीन आणि गुरुदेव सिंग यांचे भांडण झाले. परवीन बेसबॉलचा फळी घेऊन गुरुदेव सिंगला मारण्यासाठी पुढे आली. तेव्हा स्वतःच्या बचावासाठी गुरुदेव सिंग पळाला, पण तो काही पावलेच पळाला होता की अडखळण्याने पडला. यामुळेच त्याच्या मनगटात दुखापत झाली. परवीन मागे लागली होती म्हणून दुखापतीची पर्वा न करता तो लवकर उठून पुन्हा पळाला. परवीन त्याचा पाठलाग करत राहिली. गुरुदेव सिंग पळून DRP line स्थित आपल्या क्वार्टरमध्ये पोहोचला. परवीन त्याच्या क्वार्टरसमोर खूप हंगामा करत राहिली, पण काही करू शकली नाही. गोंधळ ऐकून तिथे अनेक पोलीस आले, जे मध्येच पडून समजावू लागले. 29 मार्चची रात्र जवळपास 12 वाजता इंदूर रेल्वे स्थानकावर गुरुदेवचा पुन्हा सामना परवीनशी झाला. त्यावेळी त्याचे कुटुंबीयही त्याच्यासोबत होते. त्यांनी परवीनला समजवण्याचा प्रयत्न केला की एकाच विभागात नोकरी करणाऱ्या लोकांनी एकमेकांशी भांडू नये. प्रथम परवीन शांतपणे त्याच्या गोष्टी ऐकत राहिली. पण जशी गुरुदेवची आई म्हणाली की ती त्यांच्या मुलाला वायफळ त्रास देत आहे, परवीन भडकली. ती ओरडत म्हणाली की आत्तापर्यंत तर काही केले नाही, पण आता पहा याला कसा त्रास देते. इतकं बोलून परवीनने आपल्या सहकाऱ्यांना सांगितले की याला ठाण्यात न्या, आज याची अवकात दाखवते. त्याच्या सहकाऱ्यांनी गुरुदेवला पकडून कारमध्ये बसवले आणि ठाणा गॉलोटीकडे निघाले.
परवीन मागे आपल्या ॲक्टिवावरून पाठलाग करत राहिली. ठाण्यात पोहोचून परवीनने गुरुदेवला जोरात आत नेऊन मुशीला सांगितले की यांच्याविरुद्ध रिपोर्ट लिहा, कारण हा तिच्यासोबत छेडछाड करतो आणि जेव्हाही पाहतो शिट्टी वाजवतो. परवीन सब इन्स्पेक्टरच्या पोशाखात होती म्हणून स्वतःची ओळख देण्याची गरज नव्हती. गुरुदेवने सांगितले की तो शिपाई आहे, पण मुन्शीने तरीही त्याच्याविरुद्ध छेडछाडीची रिपोर्ट लिहून दिली आणि ड्युटीवर तैनात असलेल्या SI Shri Mendha यांनी आधीच माहिती दिली. प्रकरण गंभीर असल्यामुळे गुरुदेवला महिला सब इन्स्पेक्टरसोबत छेडछाड केल्याच्या आरोपात लॉकअपमध्ये टाकण्यात आलं. गुरुदेव सिंगचं म्हणणं होतं की प्रथम ह्या महिला इन्स्पेक्टरबद्दल तपास करा, कारण ती DRP लाईनमध्ये राहते. गुरुदेव ही तिथेच राहत होता, पण त्याने तिला तिथे कधीच पाहिले नव्हते. तो वारंवार परवीनबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत राहिला, पण SI Mendha यांनी त्याची बात मानली नाही, कारण प्रकरण महिला सब इन्स्पेक्टरच्या छेडछाडीचं होतं. नंतर त्याने सब इन्स्पेक्टर कुशवाहा यांच्याकडूनही मेंढा याच्यासोबत बात केली, पण मेंढा यांना ही माहिती नव्हती की सब इन्स्पेक्टर कुशवाहा कोण आहेत आणि कुठल्या ठाण्यात आहेत. गुरुदेव सिंगला लॉकअपमध्ये टाकल्यानंतर परवीन आपल्या सहकार्याबरोबर कारने निघून गेली. तिने आपली स्कूटर ठाण्यातच सोडली आणि सांगितलं की ती सकाळी कोणाकडून तरी मागवून घेईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 मार्च रोजी सकाळी तिने ठाणा ग्वालटी पोलिसांना फोन केला की ती आपला सहकारी इम्रान कुरेशी यांना पाठवते, जेणेकरून त्यांनी तिची स्कूटर देऊन टाकावी. इम्रान कुरेशी ठाण्यात पोहोचेपर्यंत ठाणा प्रभारी आर्यन शर्माही आले होते. पोलिसांनी त्यांना रात्रीच्या घटनेबद्दल सांगितले आणि म्हटले की सब इन्स्पेक्टर ठाणा शबाना परवीनचा सहकारी स्कूटर घेण्यासाठी आला आहे. त्यांनी इम्रानला ऑफिसमध्ये पाठवले. इम्रानने सांगितले की तो पोलीस नाही तर चाटचा ठेला लावतो आणि परवीनच्या ओळखीचा असल्यामुळे स्कूटर घेण्यासाठी आला आहे. ठाणा प्रभारी याने तिथे उभ्या असलेल्या शिपाईला सांगितले की परवीनला बोलवा, जेणेकरून ती स्वतः आपली स्कूटर घेऊन जाईल, इतर कोणालाही दिली जाणार नाही. इम्रानने परवीनला फोन केला आणि थोड्याच वेळात ती ठाण्यात आली. त्यावेळी ही सब इन्स्पेक्टरच्या पोशाखात होती. तिने ठाणा प्रभारी आर्यन शर्मा यांच्यासमोर हात जोडून नमस्कार केला आणि ते तिला पाहून हैराण झाले. तिच्या खांद्यावर सब इन्स्पेक्टरचे 2 तारे चमकत होते. ठाणा प्रभारी यांनी परवीनकडे तिच्या ठाण्याबद्दल माहिती घेतली. परवीनने सांगितले की सध्या ती DRP लाईनमध्ये तैनात आहे. जेव्हा तिच्याकडून IRचे नाव विचारले गेले तेव्हा ती इकडे तिकडे पाहू लागली. स्पष्ट समजलं की तिला नाव माहीत नव्हतं. I card दाखवण्यास सांगितले तर तिच्याकडे I card नव्हते. ठाणा प्रभारी यांना शंका आली आणि विचारले की काय नकली पोलीस तर नाही? परवीनने डोके खाली घातले तेव्हाच ठाणा प्रभारी आर्यन शर्मा यांना समजले की परवीन नकली पोलीस आहे. त्यांनी पाहिले की दोन्ही हात जोडून नमस्कार केला तर पोलिसांमध्ये आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सल्यूट करावे लागते. ठाणा प्रभारी यांनी परवीनला समजावले की तिच्या खांद्यावर लावलेले तारेही दाखवतात की तिने प्रशिक्षण घेतलेले नाही. खऱ्या पोलिसांचे तारे असे नसतात, त्यांच्या ताऱ्याचे टोक दुसऱ्या ताऱ्याच्या टोकमध्ये असते. परवीनने पाहिले की तिची पोल खुलली आहे. ती जोरजोरात रडू लागली आणि रडत रडत तिने कबूल केलं की ती नकली पोलीस आहे. यानंतर ठाणा प्रभारी यांनी लॉकअपमध्ये बंद गुरुदेव सिंग यांना बाहेर बोलावले. चौकशीत त्याने सांगितले की तो शिपाई आहे आणि ठाण्यामध्ये महूमध्ये तैनात आहे. तो रोजाना बसमध्ये महूला आपल्या ड्युटीवर जातो आणि DRP लाईनमध्ये राहतो. मग ठाणा प्रभारी आर्यन शर्मा यांनी ठाणा महूला फोन करून गुरुदेवबद्दल माहिती घेतली. तिथून पुष्टी मिळाली की तो शिपाई म्हणून तैनात आहे.
त्यानंतर DRP लाईनमध्ये फोन करून IRकडून ही विचारणा केली, ज्यांनी ही पुष्टी केली की तो लाईनमध्येच राहतो. चौकशीत परवीनने कबूल केले की तिने गुरुदेव विरुद्ध खोटे रिपोर्ट करून माहिती दिली होती. ठाणा प्रभारी यांनी तिला सोडून दिले. परवीन रडत माफी मागू लागली आणि सांगू लागली की ती हा पोशाख असाच घालत असे, जेणेकरून कोणी तिच्याशी छेडछाड करू नये. सोबतच तिने सांगितले की तिच्या वडिलांचे स्वप्न होते की ती पोलीस अधिकारी बनावी. तिने प्रयत्न केला पण पास होऊ शकली नाही, म्हणून वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती नकली पोलीस बनली. तिची खरी ओळख तिच्या आईबाबाला माहीत नाही आणि जर त्यांना खरं कळालं तर ते खूप दुःखी होतील. म्हणून तिने ठाणा प्रभारी यांना सांगितले की ही गोष्ट तिच्या आईवडिलांना सांगू नयेत. चौकशीनंतर ठाणा प्रभारी आर्यन शर्मा यांनी लोकसेवक प्रतिरूपण अधिनियमाच्या कलम 177 अंतर्गत परवीनविरुद्ध खटला दाखल करून तिला अटक केली. यानंतर याची सूचना तिच्या वडिलांना अस्लम खान यांना दिली गेली. उज्जैनहून इंदूर जवळपास 53 किलोमीटर दूर आहे. ठाण्यात पोहोचून जेव्हा अस्लम खान यांना कळालं की परवीन नकली दरोगा बनून सर्वांना फसवत होती, तेव्हा ते स्तब्ध राहिले आणि डोके थांबवून बसले. मुलीच्या मूर्खपणाचे दर्शन घेऊन ते खूप दुःखी झाले आणि ठाणा प्रभारी यांना तिची चूक माफ करण्याची विनंती करू लागले, जेणेकरून तिला सोडले जाईल. परवीनविरुद्ध कोणताही गुन्हेगारी खटला दाखल नव्हता, म्हणून ठाणा प्रभारी यांनी तिला ठाण्यातूनच जामीन दिला. शिपाई गुरुदेव सिंग यांनीही तिच्याविरुद्ध कोणताही खटला दाखल केला नाही, कारण तो स्वतः छेडछाडीच्या प्रकरणात अडकू शकत होता. पण दुसऱ्या दिवशी परवीनबद्दल बातमी छापली तेव्हा लोक पोलिसांवर नाराज होऊ लागले. त्यांचे म्हणणे होते की प्रथम पोलिसांनी परवीनबद्दल तपास करायला हवा होता, कारण इंदूरमध्ये वारंवार नकली पोलीस बनून महिला ज्या दागिने घालून मिरवतात त्यांची लूट केली जाते. शहरात नकली पोलिसांच्या टोळीचे सदस्य महिलांना थांबवून सांगतात की अलीकडे लुटलूटच्या घटना वाढल्या आहेत, म्हणून महिलांनी आपले दागिने काढून पर्स किंवा रुमालमध्ये ठेवावेत. या दरम्यान एक पोलीस महिलांचे दागिने काढतो तर त्याचे काही सहकारी त्यांना या गोष्टीत उलझून ठेवतो. मग दागिने काढणारा शिपाई महिलेची नजर चुकवून दागिन्याच्या जागी खोटे दागिने बांधून त्यांना पकड देतो. आतापर्यंत पोलीस अशा कोणत्याही नकली पोलिसाच्या टोळीला पकडू शकले नव्हते. याचा अजूनही पोलिसांनी हातात असलेल्या नकली दरोगाबद्दल तपास न करता सोडून दिले, ज्यामुळे लोकांमध्ये राग होता. गोंधळ झाल्यावर ठाणा ग्वालोटीच्या पोलिसांनी परवीनबद्दल थोडीफार तपासणी केली. तपासणीत कळले की परवीनने पोलिसांना सांगितले होते की ती एक महिन्यापासून सब इन्स्पेक्टरचा पोशाख घालत आहे. पण पोशाख शिवणाऱ्या दर्जीने सांगितले की तो एक वर्षापासून तिच्यासाठी पोशाख शिवत होता. तर चिकनच्या दुकान चालवणाऱ्या नियोजनाने सांगितले की परवीन त्याच्याकडून चिकन घेऊन जात असे आणि पोलिसांचा पोशाख दाखवून पूर्ण पैसे देत नसे. सोबतच पोशाख असल्यामुळे ती बसचे भाडेही भरत नसे. पोलिसांकडे कोणतीही तक्रार आलेली नव्हती की परवीनने कोणाला फसवले किंवा जबरदस्तीने वसुली केली. कदाचित याच कारणामुळे पोलीस सांगत आहेत की परवीनविरुद्ध ना कोणते रिपोर्ट दाखल आहे, नाही तिचा कोणताही जुना गुन्हेगारी रेकॉर्ड आहे. कोणीही हे सांगितले नाही की तिने जबरदस्तीने वसुली केली म्हणून तिला ठाण्यातून जामीन दिली गेली. बहरहाल पोलीस अजूनही तिची माहिती जमा करत आहेत. तपास पूर्ण झाल्यानंतर तिच्याविरुद्ध आरोपपत्र न्यायालयात सादर केले जाईल. शबाना परवीनची कथा शिकवते की स्वप्न पाहणे चूक नाही, पण ती पूर्ण करण्यासाठी चुकीचा मार्ग स्वीकारणे नेहमी तोट्याचे ठरते. अपयश हे कोणत्याही व्यक्तीच्या शेवट नसतो, तर एक नवीन संधी असते पुन्हा प्रयत्न करण्याची. परवीनने आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खोट्याचा आसरा घेतला, पण सत्यापेक्षा जास्त वेळ कोणी पळू शकत नाही. तिचा हेतू चांगला होता, पण मार्ग चुकीचा होता. हीच चूक तिचा परिश्रम आणि मान दोघांवर मोठी पडली. ही कथा दाखवते की कधीकधी समाजाची भीती आणि आपल्या स्वप्नांची बेचैनी माणसाला असा मार्ग दाखवतो जो त्याला गतस्थानापासून नाही तर संकटापर्यंत पोहोचवतो. अपयशाने घाबरू नये, तर ते सुधारण्याची संधी मानली पाहिजे. खऱ्या मार्गाने चालून उशीर होईल, पण गतस्थान नक्की मिळते. आमचा उद्देश हा आहे की लोक या घटनांमधून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर चालणे टाळावे. ही कथा एक महत्त्वाचा इशारा आहे, जी आम्हाला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून एक उत्तम समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशा खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह मी पुन्हा परत येईल. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा आणि लक्षात ठेवा, प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलायचं असते. धन्यवाद.